अनेक मोठे नेते की ज्यांचा आपण विचारही करू शकत नाही ते महायुतीत प्रवेश करतील, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. रवींद्र वायकर यांच्याबद्दल मला माहिती नाही, मात्र येत्या 1-2 दिवसात आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर इतर पक्षातले मोठे नेते भाजपमध्ये, शिंदे गटात तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत येतील. अनेक मोठे नेते की ज्यांचा आपण विचार करू शकत नाही असे मोठे नेते लाईनमध्ये आहेत. त्यामुळे आता कोणी आलं तर आश्चर्य वाटू नये. भास्कर जाधव हे नेहमी पक्ष बदलत असतात, त्यांच्याबद्दल काय बोलावं? जेवढ्या जोरात बोलतात तेवढ्या जोरात ते पक्ष बदलत असतात. आता त्यांना उपरती झाली की माझ्यावर अन्याय झाला. भास्कर जाधव यांच्याबद्दल बोलणं फार संयुक्तिक होणार नाही. मात्र ते कधीही कुठल्याही पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले नाहीत, ते नेहमी पक्ष बदलत राहिले. उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं असं मी म्हणणार नाही, मात्र फार नैराश्यात असल्याने ते अशा पद्धतीने बोलतायत. असं जर कोणी माणूस देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलत असेल तर त्यांच्याबद्दल काय बोललं पाहिजे? लोक त्यांचं राज्यात काय किंमत करतील? तुमच्याबद्दल आम्ही बोललं तर तुम्हाला कसं वाटेल? आम्हालाही चार शब्द बोलता येतात. थोडेफार लेवलची शिल्लक आहे की धरूनच त्यांनी बोललं पाहिजे. ज्यांनी जी पातळी आहे ती सांभाळली पाहिजे. असं काही बोलाल तर लोक तुम्हाला हसतील, तुमच्याबद्दल लोक वेडवाकडं बोलतील. संजय राऊत यांच्याबद्दल आता मी काय बोलावं? आता त्यांच्याकडे कोणीही राहिलेलं नाही. त्यांच्याकडचे 5-50 जे आहेत ते आमच्यासोबत आहेत. 5 सुद्धा लोक तुमच्यासोबत राहणार नाहीत, तरीही तुमची मस्ती रग अजूनही जात नाहीये. आपण स्वतःच सांभाळायला पाहिजे. ज्या चुका झाल्या आहेत त्याचं आत्मनिरीक्षण परीक्षण केलं पाहिजे. हे सर्व सोडून तुम्ही कचऱ्यांचे डंपर गेले, गटारीतली घाण गेली असं बोलताय, त्याच्यामुळे तुमच्यासोबत कोणी राहिलेलं नाही. तुम्ही जी नावं सांगताय ते सुद्धा लोक आमच्याकडे येत आहेत. त्यांच्या कुळी एक त्यांच्याकडे कोणी राहिलेलं नाही, त्यामुळे त्या बिचारांचा तोल बॅलन्स गेलाय. सकाळपासून कुठेतरी वेडवाकडं बोलायचं, प्रसिद्धी मिळवायची, एवढंच त्यांचं काम राहिलंय. येत्या निवडणुकीमध्ये त्यांचे सर्व साफ होईल. आपण जसं म्हणतो तोंडी लावायला लोणचं, ते सुद्धा उरणार नाही. सर्व उबाठाचा फपुटा होणार आहे. आता दिल्लीवरून फोन आला तर लाऊडस्पीकरवर बोलतील का? संजय राऊत यांचं खरंच डोकं ठिकाणावर आहे का? या माणसाचा आता खरंच इलाज केला पाहिजे. आता तुम्हाला जर उद्धवजींचा फोन आला तर तुम्ही माईकवर बोलणार आहात का? हा बोला उद्धवजी, काय सांगा, कुणाला तिकीट द्यायचं? साधा जनरल नॉलेजचा विषय आहे. फडणवीस इकडे बघितलं तरी का बघितलं, तिकडे असलं तरी हा माणूस घाणेरडी टीका करतो. मला वाटतं हे वैफल्यग्रस्त झालेत. या दोघा तिघा माणसांचा निवडणुकीनंतर खरंच इलाज करावा लागेल.
ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. काय? ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. या भाजपवाल्यांना आणि या फडणवीस सारख्या लोकांना जनता रस्त्यावर मोजून पैजारा मारेल, हे तुकारामाने सांगितलं. तुकारामाची अभंगगाथा ह्या लोकांनी नीट वाचावी, नीट वाचा. डुकरात जरी डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणेल, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुखात.
आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळत आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्या जी काय वचवच सुरू आहे बरं, काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, हे त्यांचं नैराश्य आहे, दुसरं काही नाही. निराश झालेला माणूसच अशा प्रकारे बोलू शकतो, ज्याला वैफल्य आहे बरं का, ज्याने सर्वस्व गमावलेलं आणि गमावायला जातो आहे, तोच अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रात तुफान निर्माण केलं आहे, त्या तुफानाची त्यांना भीती वाटते. उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा, त्यांचा पक्ष संपवण्याचा आमचा हर कोशिश प्रयत्न या फडणवीस छाप लोकांनी केले बरं का, पण काही फायदा झाला नाही. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये हे बसले आहेत, तो डंपर आहे तो कचऱ्याचा डंपर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल बरं का, तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही, हा सगळा कचरा या डंपरसह आम्ही महाराष्ट्राच्या सीमापार गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहोत, हे मी फडणवीसांना आता सांगू इच्छितो. आधी कट्टार कमरेवर बाळगायला शिका. हे चाकू सुरेवाले आम्ही लोक आहोत बरं का. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे, हे आम्हाला शिकवू नका कट्टारीच्या गोष्टी, या नाटकी. हे आमची कट्टार घुसली ना, ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे आणि कोणत्या भोकात घुसते ती.
सर, सीट शेयरिंग को लेकर क्या अभी निर्णय हो पाया है? क्या अंतिम बैठक कब होगी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आधी तुमचं जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे. याच्यामुळे महाराष्ट्रातून लोकांनी मोदींना जाऊन विनंती केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी बहुतेक ती निवडणुकीची ऑफर स्वीकारतायत की महाराष्ट्रात तुम्ही निवडणूक लढलात तर किमान आम्हाला 4-5 जागा मिळतील. आणि मोदींच्या डोक्यात असं आहे की गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं किंवा पुण्यातून लढावं. ते यासाठी की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन 40च्या वर जागा जिंकतायत. ते जर रोखायचं असेल तर मोदींना महाराष्ट्रात निवडणूक लढावी, नागपुरातून लढावी किंवा पुण्यातून लढावी. म्हणजे हे त्यांची भीती आहे, फ्रस्ट्रेशन, हे वैफल्य. तर परत सांगतो, अभंग नीट वाचा तुकोबांचे आणि त्यातलं जे सुंदर असं एक अभंगातला एक ओवी आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा. ते फडणवीस यांच्यासारख्या भारतीय जनता पक्षाच्या बेईमान गद्दार, ज्याने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा लोकांसाठी आहे. परत आमच्या नादाला लागू नका.
सर, पुण्यामध्ये फडणवीसांचा कार्यक्रम सुरू आहे आणि तो कार्यक्रम सुरू असताना फडणवीस दोन वेळा फोनवरती कोपऱ्यात जाऊन बोलतायत.
Sir, seat sharing को लेकर
त्यांच्यामध्ये देखील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये.
बघा, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे. ते कोपऱ्यातच जाऊन बोलतात ना. कोपऱ्यात कोण बोलतात? मर्द कोपऱ्यात जाऊन बोलत नाही, मर्द समोर खुलेआम बोलतात.
sir, seat sharing को
होत आहेत पण झाले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला. आता उरलेल्या ज्या दोन रिकाम्या जागा आहेत तिथे जसे गव्हर्नर नेमले जातात भारतीय जनता पक्षाचे, तसे कोणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेमले जातील. निवडणूक आयोगाची गरज नाही. निवडणूक आयोग हा तटस्थ निपक्ष असतो, तो संविधानानुसार काम करतो. पण गेल्या 10 वर्षात निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एखादी एक्सटेंडेड ब्रँच, एखादी शाखा असावी अशा प्रकारे काम करतो. जर भारतीय जनता पक्ष EVM बनवणाऱ्या भारतीय सरकारी उपक्रमात संचालक म्हणून काम करू शकतात, तर भारतीय जनता पक्षाचे दोन कार्यकर्ते यापुढे निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील. कारण शेवटी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार म्हणण्यापेक्षा आदेशानुसारच काम करतो. हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संदर्भात या निवडणूक आयोगानं जे निर्णय घेतले किंवा निर्णय घ्यायला लावले, पक्षांतर विरोधी कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन झालेलं असताना, 10 शेड्यूलची मोडतोड केलेली असताना सुद्धा हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला. कारण भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली त्यानेच नेमलेले हे लोक काम करतात. त्याच्यामुळे निवडणूक आयोग असला काय किंवा नसला काय, या देशाला काही फरक पडत नाही.
मात्र आत्ताच राजीनामा देणं, तोंडावरती निवडणुका येत आहेत.
काहीतरी मोदी शहांचा एक नवीन डाव असेल याच्यामध्ये ना. तो काय फार नैतिकतेच्या मुद्द्यावरचा राजीनामा नाहीये. राजीनामा अशा वेळेला नैतिकतेच्या मुद्द्यावर जर कोणी दिला असेल तर मी मान्य करतो. मुळात ती नेमणूकच अनैतिक होती. अनैतिक पद्धतीनं झालेली नेमणूक आणि ती व्यक्ती नैतिक कारणासाठी राजीनामा देईल, हा ज्याने नेमला त्यांनीच त्याला दूर केलं, त्या जागी अजून एक उपयुक्त व्यक्ती येईल. बाकी काय?
सर, हिंदी में जानना चाहते हैं.